मारहाण, दमदाटी, शिवराळ भाषा यासाठी कुप्रसिद्ध असणारे Sanjay Gaikwad यांनी पुन्हा एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तीन कोटींपर्यंतचा खर्च होतो. काही ठिकाणी एका व्यक्तीकडून शंभर बोकड कापावे लागतात, असं विधान त्यांनी केलंय. वारंवार वादग्रस्त आणि प्रसिद्धीसाठी बोलणारे आमदार म्हणून त्यांची प्रचिती आहे. या वक्तव्यानं राजकीय वर्तुळामध्ये खळबळ माजली. तसंच त्यांच्या या वक्तव्यावरून काँग्रेस आणि विधिमंडळ पक्षनेते vijay wadettiwar यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
आम्हाला भाजप शिवसेना युती पाहिजे, ती प्रामाणिकपणे झाली पाहिजे. कारण आमदारकीला विधान आम्ही युती करतो, आम्ही लोकसभेला युती करतो आणि ज्याला छोट्या कार्यकर्त्यांची गरज येतो आपण कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडतो. त्यांनी काय पैसे खर्च करून मातीत जायचं? आता काय जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका सोप्या राहिल्यात? एक एक दोन दोन कोटी, तीन तीन कोटी, काही ठिकाणी तर शंभर शंभर बोकडे एका जणाकडून. इतके महाग निवडणुकीमध्ये कार्यकर्ता उद्ध्वस्त होतो.
खोक्यांची आणि बोक्यांची, तर ते खोके आणि बोके, बोके म्हणजे बोकडं, दोघांची सवय लागल्याच्या तोंडून दुसरं काय निघणार आहे? त्यांच्या पोटात जे होतं ते ओटात आलं. Sanjay Gaikwad कधी कधी सत्य बोलतो आणि सत्य बोलून सत्य करतो असं माझं मत आहे. त्यामुळे तीन कोटी रुपये आणि बा शंभर बोकडं, आता त्यांनी किती बोकडं पोसून ठेवलेत आणि किती कोटी जमा केलेत, किती कोटी वाटणार आहेत, तर यावर आता आम्हाला निवडणूक अधि आयुक्तांना लिहावं लागेल की याच्यावर लक्ष ठेवा. तीन कोटी देतो की पाच कोटी देतो, शंभर बोकडं देतो.